नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 4 जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार राज्यामध्ये जे आपल्याला आज जे आहे आपल्याला पावसाची शक्यता 3 जुलैला कुठेही पाहायला मिळणार नाही आणि आज तसाच हा अंदाज जे आहे आपल्याला झालेला आहे आणि आपला अंदाज जे आहे खरा ठरलेला आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या जर पाहायचं म्हणलं आज 3 जुलैला आज फक्त उत्तर महाराष्ट्र, नाशिक, पालघर, मुंबई आणि जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्येच आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या म्हणजे रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि अन्यथा कोणत्याही भागामध्ये जे आहे आपल्याला आज रात्रीच्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच उद्या दिनांक 4 जुलै, तर उद्या 4 जुलैचं जे आहे उद्या 4 जुलैला आपल्याला जे आहे सकाळच्याला जे आहे आपल्याला नाशिक, पालघर, मुंबई या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यानंतर दुपारनंतर जे आहे पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर दुपारनंतर आपल्याला जे आहे का उत्तर महाराष्ट्र तसेच खानदेशमधील जे आपल्याला जे आहे नंदुरबार, जळगाव, धुळे, परोडा, शिरपूर आणि सिक्री, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली तर या भागामध्ये जे आपल्याला दुपारच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे नंतर सायंकाळच्या सुमारामध्ये जे आहे उद्याच्याला सायंकाळच्या सुमारामध्ये जळगाव, अकोला, खामगाव, चिखली, सिल्लोड, वाशिम, करंजा तसेच अकोला, अमरावती, यवतमाळ आणि वर्धा या भागामध्ये जे आपल्याला दुपार म्हणजे सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला फक्त जे आहे माजलगाव, जळगाव आणि नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळेल. तर उद्यासुद्धा जे आपला पावसाचा जोर कमी राहणार आहे. उद्याच्याला मराठवाड्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता शक्यतो कमीच राहील, शक्यतो राहणारच नाही. फक्त जे आहे उद्याच्याला उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळणार आहे, ते बी दुपारच्या नंतरच पावसाची शक्यता राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे इतर भागामध्ये जे आपला हवामान कोरडे राहणार आहे उद्या 4 जुलैला. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच 5 जुलैच्या दरम्यान जे आपल्याला राज्यामध्ये 5 जुलैला जे आहे 5 जुलैपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. परंतु जे आहे 5 जुलैलासुद्धा जे आपल्याला विदर्भातील आणि उत्तर महाराष्ट्र आणि याच भागामध्ये पावसाची शक्यता 5 जुलैला पाहायला मिळेल. आणि 6 जुलैलासुद्धा जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला परभणी, हिंगोली, नांदेड आणि अकोला, अमरावती, जळगाव आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहील आणि सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आहे 7 तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमीच राहणार आहे, परंतु 8 तारखेला जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. 8 तारखेला जे आहे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. 8 आणि 9 तारखेदरम्यान 9, 8, 9, 10 आणि 11 तारखेच्या दरम्यान जे आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर या भाग सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि अकोला भागामध्ये तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता जर पाहायचं जर म्हणलं तर 8 तारखेपासूनच राहणार आहे. आणि 7 तारखेपर्यंत जे आपल्याला पावसाचा जोर कमीच राहील, फक्त कुठं हलका ते रिमझिम पाऊस पडेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस 11 तारखेपर्यंत राहणार आहे. 11 तारखेपर्यंत जे आहे चांगला पाऊस राहील. 11 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि पुन्हा एकदा 12 तारखेपासून जे आहे हवामानामध्ये वातावरणामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा कमी होईल. 12 तारखेपासून जे आहे पावसाचा शक्यता कमी राहणार आहे. फक्त 8, 9 आणि 10 आणि 11 तारखेच्या दरम्यान आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला चांगले पावसाची शक्यता राहणार आहे. परंतु सगळ्यात जास्त पाऊस जे आपल्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, पुढील 3 दिवस जे आपल्याला राज्यामध्ये 5, 6, 7 तारखेदरम्यान आपल्याला पाऊस राहील. त्या 5 तारखेपासून पावसाची शक्यता आपल्याला राहील, परंतु जे आपल्याला फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहील म्हणजे हिंगोलीपर्यंत, नांदेड भागामध्ये, नांदेड या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पुढील जे आहे पुढील 4 ते याच भागामध्ये आपल्याला जे आहे 5, 6, 7 तारखेच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता राहील. शक्यतो मराठवाड्यामध्ये जे आपल्याला 7 तारखेपर्यंत जे आहे पावसाचा जोर कमीच राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावी. या पुढील 4 ते 5 दिवसात जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या सर्व जे काय असेल कामे शेतीची, ते शेतीची कामे 7 तारखेपर्यंत कमी करून घ्यावी. 7 तारखेच्या म्हणजे 8 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. 8 तारखेपासून ते 11 तारखेदरम्यान जे आहे चांगला पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला आज जसे वातावरण राहिले आहे तसेच उद्यासुद्धा राहणार आहे. उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला पावसाचा जोर कमीच राहील. फक्त उद्याच्याला जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला मध्यम त्या मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला हवामान कोरडे राहील, फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्याला. आणि तसेच जे आपला कोकण भागामध्ये जर पाहायचं म्हणलं तर कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपण जे हवामान अंदाज सांगितला होता कालचा तो एकदम खरा ठरलेला आहे. आज पावसाची शक्यता शक्यतो आज कमीच राहिलेली आहे आणि उद्यासुद्धा जे आहे आपल्याला पावसाची शक्यता कमीच राहणार आहे. फक्त उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला थोडाफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे 3 जुलै. तर आज 3 जुलैला जे आपल्या राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला हवामान मराठवाड्यामध्ये पूर्णपणे कोरडे राहणार आहे. फक्त जे आहे अकोला आणि चंद्रपूर, वर्धा या भागामध्येच आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज रात्रीच्याला पाहायला मिळेल आणि अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्याला पावसाची शक्यता राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आहे पुढील 4 ते 5 दिवस जे आहे पावसाचा जोर कमी राहील. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे लवकरात लवकर आटपून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे पुढील जे आहे चांगल्या पावसाची जर शक्यता म्हणली तर 8 ते 10 तारखेदरम्यान, 11 तारखेदरम्यान जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर सगळ्यात जास्त पाऊस जर 8 ते 10 तारखेच्या दरम्यान जर पाहायचं जर म्हणलं तर कोणत्या जिल्ह्यामध्ये राहील, तो म्हणजे विदर्भ, म्हणजे परभणी, म्हणजे नांदेड, हिंगोली आणि चंद्रपूर या भागामध्ये जे आपल्याला 8 तारखेदरम्यान चांगल्या पावसाची शक्यता राहील, म्हणजे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळेल. तसेच जे आपल्याला 9 तारखेला मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता राहील. 9 तारखेला लातूर भागामध्ये सुद्धा जे आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता राहू शकते. लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे काही भागामध्ये जे आपल्या उदगीर, लातूर या भागामध्ये जे आपला म्हणजे चांगला ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला त्या 9 तारखेला जे आहे आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे 9 तारखेला सुद्धा राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला जे आहे नांदेड, माजलगाव आणि परभणी, हिंगोली या भागामध्ये राहणार आहे. तसेच अकोला भागामध्ये जे आपल्याला सुद्धा पावसाची शक्यता चांगली राहील. आणि इकडं नगर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं जर म्हणलं, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा राहणार आहे. परंतु जे आहे सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला परभणी, हिंगोली, नांदेड आणि चंद्रपूर, वर्धा आणि लातूर या भागामध्ये जे आहे सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला 8, 9 आणि 10 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले शका. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला हा अंदाज जे आहे पुढील 2 ते 3 दिवस जे आपण जसं अंदाज सांगितला तो आपण पुढील 7 तारखेपर्यंत जे हवामान एकदम पावसाचा जोर एकदम कमी राहील. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत कामे करू शकतात. तसेच जे आहे 9 ते म्हणजे 10, 8 तारखेपासून ते 10 तारखेदरम्यान पावसाची शक्यता राहील. पण कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडेल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस राहील हे आपण जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. कारण की आज पुढील हवामानामध्ये सुद्धा जे आपल्याला पुढील काही दिवसामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे जे आपण जो अंदाज सांगितलेला आहे 8 ते 10 तारखे त्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहू शकते. त्यामुळे जे आपण जे अंदाज सांगणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये नंतर पुढं सांगितलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.